नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अमेरिकेतील एक सुंदर असं राष्ट्रीय उद्यान. त्याचं नाव आहे Badlands National Park. South Dakota राज्यात वसलेलं हे उद्यान निसर्गाची किमयाच आहे. त्याला लाखो वर्षाचा इतिहास पण आहे. चला तर बघूया Badlands National Park. Badland National पार्कचं क्षेत्रफळ जवळपास 2,42,000 एकर आहे. बॅडलँड हे नाव एका फ्रेंच भाषक शिकाऱ्याने दिलं होतं, कारण इथली जमीन शेती करायला योग्य नाही आहे, म्हणून हे क्षेत्र बॅडलँड म्हणून ओळखलं जाऊ लागलं. इथल्या जमिनीची रचना अतिशय अनोखी आहे. लाखो वर्षापूर्वी इथे समुद्र होता. हळूहळू त्या समुद्राचं पाणी कमी झालं. वारा आणि पावसाच्या झिजेमुळे खडकाचे थर तयार झाले. हे थर लाल, पिवळे, केशरी, तपकिरी, राखाडी अशा अनेक रंगात दिसतात. काही ठिकाणी खोल दऱ्या आहेत तर काही ठिकाणी सपाट गवताळ मैदान. काय वाटते बाबा, कशाचं आहे?
Sandrock.
पर्यटकांसाठी इथे अनेक हायकिंग ट्रेल्स आहेत. त्यांची नावं खालीलप्रमाणे: Cliff Shelf Nature Trail, Drover Trail, Notch Trail, Castle Trail ही काही लोकप्रिय आहेत. यामध्ये आम्ही क्लिफ शेल्फ नेचर ट्रेलला भेट दिली. ही सुंदरशी ट्रेल आहे. ही 0.5 मैलाची आहे आणि बॅडलँड वॉलच्या काठावर आहे. इथे तुम्हाला जुनिपर वन हे बघायला मिळतं, जिथे जुनिफरची खूप झाडे आहेत आणि याच्यातून तुम्हाला व्हाईट रिव्हर व्हॅली पण दिसते. गाडीने फिरायचं असेल तर बॅडलँड लूप रोड हा रस्ता अप्रतिम दृश्याने भरलेला आहे. रस्त्यातील प्रत्येक वळणावर नवे रंग, नवे डोंगर दिसतात. तसेच बॅडलँडमधला सूर्योदय आणि सूर्यास्त हे खास आकर्षण आहे. त्यावेळी या खडकांचे रंग बदलतात. इथे दोन मुख्य असे कॅम्प ग्राउंड्स आहे, सेडार पास कॅम्प ग्राउंड आणि सेज क्रीक कॅम्प ग्राउंड. इथे तंबूत राहून चांदण्यांनी भरलेलं आकाश पाहणं ही एक वेगळीच मजा आहे. शहराच्या गोंगाटापासून दूर शांत वातावरणात निसर्गाच्या कुशीत वेळ घालवायला पर्यटक दूरदूरून येतात.
आजच्याही काळात बॅडलँडमध्ये अनेक प्रकारचे प्राणी आपल्याला पाहायला मिळतात, जसे बायसन म्हणजे जंगली म्हशी, त्याबरोबर बिघॉर्न मेंढ्या, प्रॉनहॉर्न हरिण, कोयोट, ब्लॅक फुटेड फेरेट असे दुर्मिळ प्राणी पण इथे आढळतात. पक्षीप्रेमींसाठी तर बॅडलँड म्हणजे एक पर्वणीच आहे. इथे पक्ष्यांच्या 200पेक्षा जास्त प्रजाती आढळतात. आता आपण पोचलेलो आहोत बॅडलँड नॅशनल पार्कच्या एकदम टॉपला. बॅडलँड नॅशनल पार्कचा सूर्योदय आणि सूर्यास्त हा अगदी बघण्यासारखा आहे. आम्ही इथे सूर्यास्ताच्या वेळेला होतो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते इथला सूर्यास्त. आता आपण बॅडलँडच्या सगळ्यात वरच्या पॉईंटवर पोचलेलो आहोत. गाडी पार्क करून आम्ही हा व्ह्यू बघण्यासाठी बाहेर पडलो. खूप लांब परिसरामध्ये हे बॅडलँड पसरलेलं आहे. त्याचा टॉप व्ह्यू बघताना अतिशय छान वाटत होतं. बरेचसे टुरिस्ट हा व्ह्यू बघण्यासाठी थांबलेले होते. या सर्वोच्च पॉईंटवर बॅडलँड नॅशनल पार्कचा मॅप पण लावलेला आहे आणि त्याच्याबद्दलची सर्व माहिती दिलेली आहे. मित्रांनो, बॅडलँड नॅशनल पार्क हा नुसता एक वाळवंटी प्रदेश नसून याच्यामध्ये भूगर्भ, प्राणी, निसर्ग, डोंगर याचा एक खजिनाच आहे. जर तुम्ही अमेरिकेत आले किंवा तुम्ही अमेरिकेत असाल तर बॅडलँड नॅशनल पार्कला जरूर व्हिजिट करा. हे एक मस्ट वॉच प्लेस आहे अमेरिकेमधील. आता अंधार पडायला सुरुवात झालेली आहे, तर आम्ही आता इथून बॅडलँडमधून निघतोय. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.